नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रोहित आता ऋषीला म्हणत असतो की आईला आता मुलीचा राग आला आणि म्हणून तिने तिचा डान्स क्लास बंद केला. नायशाचा डान्स क्लास कुणाकडे लावायचा कुणाकडे नाही हा अधिकार पूर्णपणे आईला आहे आणि त्याचा निर्णय आईच घेणार आहे. आता ऋषी म्हणतो हो का, पण वहिनीसुद्धा नायशाची आई आहे आणि एका आईला आपल्या मुलीने कोणाकडे डान्स क्लास लावावा कोणाकडे नाही लावावा ह्याचा निर्णय घेण्याचा अधिकारसुद्धा नाही आहे का? आणि जर तसं असेल आणि तिने जर चूक केली असेल तर मग आत्ता आई माझ्याविषयी जे वाटेल ते निर्णय घेते ना ते सुद्धा चुकीचेच आहे असं मला वाटतं. आणि नयनताराची जी काही मगरुरी चाललेली असते, जी काही जबरदस्ती चाललेली असते ती आता ऋषीने झिडकारून लावलेली असते. इकडे कमळी ही बंड्याकडे आलेली असते आणि ती म्हणत असते की बंड्या मला काहीतरी काम शोध, मला काम करायचं आहे. आता बंड्या म्हणतो तुला कशाला काम करायचं आहे? कमळी म्हणते मला आहे पैशांची गरज, मला आता नयनतारा मॅडमचे पैसे एक एक करून फेडायचे आहे. निंगीसुद्धा तिथे असते, निंगीला माहिती असतं की कमळी असं का बोलते ते. कमळी म्हणत असते बंड्या लवकरात लवकर माझ्यासाठी काम शोध. बंड्या म्हणतो ठीक आहे आपण ऋषी सरांच्या कानावरती घालूया. कमळी म्हणते नाही, कुणाला सांगायची गरज नाही आहे आणि विचारायची गरज नाही आहे, तुझ्याकडून होत असेल तर बघ नाहीतर जाऊ दे. बंड्या म्हणतो ठीक आहे आपण शोधूया तुझ्यासाठी काम. आणि आता कमळी स्वतःच्या पायावर उभी राहणार असते आणि नयनताराचे सगळे पैसे ती फेडणार असते. तर मित्रांनो अशा सब्जेक्टसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.